संगमनेर सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ईद-ए-मिलादुन्नबी हजरत मोहम्मद पैगंबर जयंती निमित्ताने संगमनेर शहर पोलीस स्टेशनमध्ये आज सकाळी अकरा तीस वाजता शांतता कमिटीची बैठक खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. या बैठकीचे मार्गदर्शन पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी केले. बैठकीस शहर काजी सय्यद रकीब पिरजादे, नूर मोहम्मद माजी नगरसेवक, सय्यद जावेद जागीरदार माजी उपनगराध्यक्ष, शेख शरीफ माजी नगरसेवक, लालाबेपारी माजी उपनगराध्यक्ष, मजहर शेख शिवसेना नेते, शेख जबीर जानी माजी उरूस कमिटी अध्यक्ष, हैदर अली, गफार भाई चप्पल वाले, अन्सार सय्यद Dez News मराठी प्रतिनिधी व शेख शकूर उर्फ गुड्डू भाई आदी मान्यवर पोलीस अधिकारी विशाल करपे, संजय बडे उपस्थित होते. यावेळी संगमनेर नगरपालिकेचे अधिकारी व महावितरण अधिकारी गैरहजर राहिल्यामुळे बैठकीत उपस्थितांनी याचा निषेध नोंदवला. तसेच बैठकीत महत्त्वाच्या सूचना मांडण्यात आल्या. प्रतिनिधी अन्सार सय्यद, संगमनेर, Dez News मराठी.
दरवर्षीप्रमाणे आता कॉपरेटची भूमिका तुमची आमची राहिलेली आहे आणि यंदा जे आहे चालू वर्ष आमचं पंधराशेवी जयंती आहे.
बैठक बिठक
तर या निमित्ताने असं मला वाटतंय की आम्ही त्याच दिवशी जर आम्ही केली तर बरं राहील. तुम्ही थोडं कॉपरेट केलं तर बरं राहील असं आमची इच्छा आहे.
नाही कॉपरेट राहील ना, कॉपरेट राहू शकत. तुम्ही कुठल्याही दिवशी काढले तरी आम्हाला उभं राहणार नाही.
ते बरोबर. त्या दिवशी तुमचं काय माहिती आहे का, गणपतीचं ते आरसचा शेवटचा दिवस आहे आणि बाहेर खेड्यापाड्यात खूप पब्लिक येत असते, तर ते तुम्हाला कसं हँडल करता येईल?
बरोबर. बरोबर.
नाही नाही ते मंगळवारच्या बैठकीमध्ये माझं मत आहे की बुवा आठ तारखेला करावे, कारण जेणेकरून अं, कोणालाच त्रास होणार नाही, व्यवस्थित सर्व काही गोष्टी होतील. तर हे करून चालणार नाही आपण.
नेहमी बघा, तुम्ही लोकांनीच मोठं मन केलेलं आहे यापूर्वी पण, मी आता माझ्या सर्व्हिसमध्ये पण हे जे बाकी लोकांनी कधीच मोठं मन केलेलं नाही, पण तुमच्या धर्मगुरूंनी, तुमच्या समाजाने, मी प्रत्येक ठिकाणचा अनुभव सांगतो, मालेगाव शहरचा सुद्धा अनुभव सांगतो की मालेगाव शहर मोसम नदीच्या इकडे नाईन्टी फाय पर्सेंट मुस्लिम समाज आहे, तरी सुद्धा ते समजदारीची भूमिका राहते आणि मोठं मन करूनच असतं प्रत्येक व्यक्तीवर.
आणि आता पुण्यामध्ये बी ना, हो साहेब, आमच्यावर
नाही, पुण्यामध्ये पण तेच आहे.
आठ केला, आठ तारीख.
आरोप होतो. हो साहेब, हो, पुण्यामध्ये, नाशिकमध्ये, सर्व ठिकाणी.
आरोप आमच्यावरच होतात आहे का नाही?
पुणे इतकं मोठं सिटी आहे, आठ तारखेला केलं
हो,
सगळ्यांनी आठ केलं.
जातं, टीव्हीला चालू होतं.
आपला बी चालूच जरा.
आठ तारखेला आहे पुण्याला, इतका मोठा सिटी पुण्याला.
पुण्यामध्ये पण आठ तारखेला केलं.
काजी साहेब घेतील ना निर्णय. काजी साहेब कधीच शहराच्या नुकसान होईल असा निर्णय घेणार नाही.
आता
आम्हाला पाच तारखेलाच करायचं.
चालेल चालेल, आमचं पूर्ण सहकार्य राहील तुम्हाला.
तर आमचं बी कधी कधी ऐकत जावं ना.
बरोबर, ऐकलं पाहिजे.
अरे माझी जनता, जनताचं पण मला ऐकणं भाग आहे ना.
बरोबर.
म्हणजे या दोन वर्षापासून मी जनतेला म्हणतो का नाही, ठीक आहे, आपण दोन पाऊल मागे घेऊ, सगळ्यांच्या हेतूने आपण हे निर्णय घेत असतो. पंधराशे जयंतीमुळे सगळ्यांचा रोष असा आहे का आपण त्या दिवशी का करू शकत नाही, एखाद्या वेळेस ते आपल्याला थोडंसं कॉपरेट का करू शकत नाही.
विसर्जन किती तारीख को?
ठीक आहे.
छे को.
पाँच को जाती मतलब एक दिन पहले हो जाती ना,
हाँ,
एक दिन पहले हो जाती ना, क्या अड़चन है आपकी?
तो आरस का टाइमिंग रहता ना, अपना जो है नहीं, अपने को आरस का संबंध नहीं आ रहा, पब्लिक जो रहती ना, अब अपने को यहाँ से साढ़े तीन चार बजे नीचे उतरेंगे, तुम्हारा उधर रंगार गली शनि मंदिर उधर फुल फुल पब्लिक रहती है, ऐसा क्या करते
ये आरस का क्या संबंध आ रहा अपना?
वो देखने को आते ना खेड़े पाड़े से लोग, फिर वाद होने को ना
देखने को जो खेड़े पाड़े वाले दोपहर से चालू हो जाते. आप मेरे को बताओ वो पब्लिक में अपना बाप कम रहेगा क्या, उसमें कैसा है समझो धक्का बुक्की लग लाल कोट
फिर होता जैसे टाइम पे।
होता ही ना, होता ही है.
लगा.
सब है ना, सभी का डिसीजन लो, हालांकि आप आप लोग को गुरु को गाला देने को वो
नहीं, सुनो ना मौलाना, नहीं नहीं, मैं
नहीं, मैंने बात
नहीं
मेरा ऐसा बोलना,
रखा मैंने,
क्या रे
उलमा में है ना, उलमा में बैठ के तुम बात करो फिर बोलो.
लेकिन फिर भी मैं अभी उलमाए कराम को लेके मीटिंग लेके वो डिसीजन लेंगे और हो सकता अपन वो दिन ना करते हुए आगे इंशाल्लाह वो सबके राय मशवरे से वही ठीक रहेगा.
हाँ हाँ
इसमें अपनी भलाई हो, किसी को तकलीफ ना हो.
सिर्फ एक एक दिन
अपना मतलब ये नहीं सिखाता कि अपने वजह से किसी को तकलीफ हो.
ठीक है ठीक है सही सही.
पिछले साल जैसी दरगाह में ली थी मीटिंग, वैसी मीटिंग लेंगे,
जनरल मीटिंग नहीं करने की अपने को, बच्चे लोग
उलमा
नहीं, उलमा को बुलाते हैं,
मानेंगे नहीं,
नहीं नहीं,
पूरे गाँव के लोग बुलाओ.
बच्चे लोग मानेंगे नहीं, नहीं
उलमा उलमा लोग मिलके
तो तो
खाली
उनका उनका डिसीजन.
उलमा उलमा लोग बुलाओ तुम
उलमाए कराम, ये देखो
अरे
खाली तुम्हारा
ये उलमाए लोग
उलमा को थोड़ी गाँव की
प्रॉब्लम है, लेवल डिसीजन
उलमा लोग बुला के
जिम्मेदारी देखने की जरूरत है।
हाँ
उलमा लोग का राय मशवरा करके वो डिसीजन ले लेंगे
जनरल
हाँ
अपन, वो डिसीजन लेके इन्फॉर्मेशन देंगे.
नहीं, जनरल मीटिंग में वो विषय क्लियर नहीं होते कभी.
नहीं नहीं, आधी उलमा जो बोले वो फाइनल करो ना.
जनरल में विषय नहीं होगा. कई बार देखे तुमने कितना कितना मुंह बजाना पड़ा था.
बोलता है.
और मे, मेरी तो ऐसी राय है, शहर काजी जो डिसीजन लेंगे अपन सब सहमत है उसमें, बरोबर ना?
हाँ बस बस हाँ
ऐसा तो एक
हाँ, ये सब जो तुम डिसीजन लेंगे अपन सहमत.
रिस्पेक्ट की भूमिका मेरी रहती है कि सबको लेके चलने के हिसाब से उलमाए कराम को मैं बुला के लूंगा.
बस बस.
वैसा मैं भी अगर डिसीजन लेके छोड़ दूं तो सबको फॉलो करना है, लेकिन नहीं, मैं सबको साथ लेके चलना मेरा काम है, इसलिए उलमा को इज्जत देना मेरा काम है.
बरोबर.
उनके राय मशवरे से एक साथ बैठ के
साहेब, मी बी समाजाचा घटक आहे, मी माझ्या जबाबदारीने बोलतो. मला लोकांनी ऐकावं, आठ तारखेला घ्यावं, जेणेकरून कोणालाही त्रास होणार नाही.
आणि आम्हाला फक्त एक दिवस याच्यासाठी पाहिजे, जे पोस्टर बिस्टर बॅनर लागलेले असतात ना ते उतरायला वेळ पाहिजे आणि थोडा आराम पोलिसांना.
जेणे
आराम मिलने मांगता ना डिपार्टमेंट को, बरोबर है सर.
आणि साहेब, घरातले घरात माझे चार मुलं असतील तर वडिलांचंच ऐकणार आहे ना मुलं. मुलं काय बोलतील,
ते काजी साहेबांचा प- आदेश फायनल राहील, त्यात काही डाऊट नाही.
पोरांना काय बोलतील, पोरांना काय माहिती आहे.
नाही, नक्की आपण वाढू.
हो.
चलो, सर सरकारचे जे निर्णय घेतले ते निर्णय आपल्याला मान्य आहे.
माझ्या बी डोक्यात तेच आहे का सगळ्यांशी आपण संमतीचं मीटिंग घेऊन आणि कसं सगळीकडे अभि जी आहे तर जवळजवळ आठ तारीखच केलेली आहे, सगळ्यांसंगच आपण बी चालू असं आमची पण इच्छा आहे.
चलो.
तो कसं आहे सगळ्यांना हा हम्म.
हो. फक्त एक पत्र मला लागेल फक्त गेल्या वर्षासारखं.
सरकारी जो डिसीजन लेंगे, डिसीजन पे रहेंगे फिर हम. चलो, ठीक है.
बोलतील ते. ते- त्यांचं जे असेल ते
चलो.
मीटिंग लेंगे वो निर्णय और इंशाल्लाह अपन वही करेंगे.
आपल्याला मान्य ठेवायचं. हा,
आठ का ही मेरे भी दिमाग में, क्योंकि बाकी तरफ भी जो है ना, सब जगह आठ है, तो एक साथ सबका रहेगा, वो हिसाब से देखते हैं अपन
सब जगह आठ तारीख
आठ का अच्छा रहेगा, इनको भी आराम मिल
इंशाल्लाह. लेकिन वो
थोडस काय आहे,
जाएगा.
सलाह मशवरे से करे वो अच्छा
तो आन्सर
बराबर है.
रहता है, कैसा है.
रहेगा इन्होंने एक मिनट, थोड़ा सा उनको भी सबको पूछ के लीला,
ठीक.
नहीं, बरोबर
सब
हाँ.
मशवरा
संभाल संभाल के
बराबर है.
नहीं, मशवरा मशवरा करके.
लेके तो मशवरा सबका होता. आठ तारीख तक करेंगे आपण. चलो.
शुक्रिया.